खुश है ना बब्या? बबी अ हिरो हिरो काय झालं? काय झालं रे पिल्या? काय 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 काय? खुश झालं, खुश झालं, खुश होतंय लगेच. शंभू खुश होतंय माझं बाळ. बबी ए हिरो काय रे मला काय झालं? वाट बघत होता, वाट बघत होता बाबाची. हं? अरे बापरे, अरे कांगारू, अरे तू पण कांगारू सारखा शिकला की Babdya. होय ए लाडक्या, ए माझ्या लाडक्या, ए लाडक्या, ए लाडकं असतं रे माझं, लाडकं लाडकं पोरगं लाडकं असते. बबी काय झालं? वाट बघत होता? रुसला का माझ्या? का बरं उशीर झाला म्हणून? बरं बरं आलो ना लवकर, मी आलो की. अरे रुसू नको असं. हां उशीर झाला का मला? अरे Babdya बबी ए बरं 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 ठीक आहे ठीक आहे, झालं. सॉरी उशीर झाला मला. हां बाबा, हं? उद्या लवकर ये ना, बरं का बबी? कसं रे अवघड आहे, रुसून बसते. आता नाराज झाला का माझ्या? अगं ब्राउनी बाबा नाराज झाला? हां का बरं असं नाही नाराज व्हायचं पिल्या. हां अरे नको नको नको, लाडात येतंय, लाडात येतंय Babdya. हा लाडात येतोय, लाडात येतोय. चला खायला देतो. कोणा कोणाला यायचं खायला? खायला चला, चल चल खायला तुला पण. हो हो, तू नाही ना नाराज? नाही, हे नाही नाराज, हे लय हुशार असते, हे नाराज होत नाही बाबा. हे ना शंभू, नाराज होत नाही, हुशार असते. हुशार असतं का हे? हो हुशार असतं, हुशार असतं म्हणतं रे बाबा. अवघड आहे, वाट बघत बसतेत पोरं, लय अवघड परिस्थिती आहे. शंभू Babdya, अरे बापरे, आयो काय आयो? हा रागवत असतात का असं? हा बोलणार नाही का मला? का बोलणार नाही बबी? अरे हे काय आहे? अरे बापरे बब्या, ए राजा, अरे असं नाराज, अरे नाराज नाही व्हायचं असं. ये बाय, अरे का रे असं? चल खायला देतो Babdya. हे राजा खायला देतो. शंभू, हे शंभू चल खायला देतो बाळा तुला, चल चल. ब्राउनी तर नुसती पळती, जवळच येत नाही. Babdya चल चल की तिकडं नाही, घरात नाही, खायला खायला. अरे काय याचं पोराचं करायचं या? खायला देतो चल. अरे तर मग खायला तिकडे देतेत ना, इकडं कुठं मग? ए बबी, ते कसं करतंय, ते कसं खोड्या करतंय. ए बाबा, अरे खायला तिकडे चल ना, तिकडं. काय करायचं याचं? ब्राउनी, भूक लागली ना तुला? तुला नाही लागली का भूक? होय रे, चल मग चल. वरती नाही, वरती कशाला? नाही नाही वरती नाही, चल चल खायला. ए शंभू, शंभू चल तिकडे, तिकडे चल खायला चल. हो काय हो, थापा थापा हाणतय. वरती बसायचं नाही तुला, मला माहिती तुला वरती जायचंय म्हणून. वरती नाही जायचं बाबड्या, बाबड्या.
येऊ का बाहेर?
अयो बाई आले, चले तुझे नाटकं नको करू, ती उगाच हे करीन. चल उतर खाली, खाली उतर, खाली उतर, चल बाबड्या.
येऊ का सारखं?
टोक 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 आली ती. हे
आयुष्य वरती चढला.
अयो अयो आली, अयो आली रे आली.
येऊ का?
कसं बघतोय <laughs> तर ती तुझ्याकडेच यायला लागले. <laughs> कोण ओरडलं रे बाब्या?
बबी.
बाबड्या.